परिषदेची समोरच्या 2.5 वर्षासाठी निवडणूक होती आणि आजच्या या निवडणुकीमध्ये महायुतीचे एकूण 40 लोक आणि काँग्रेस पार्टीची 13 लोक असे एकूण 53 लोकांनी अविरोध निवडणूक आणि आजच्या सर्वात म्हणजे मोठा इतिहास, पहिल्यांदाच या ठिकाणी अविरोध निवड आपल्या गोंदिया जिल्हा परिषदेची झाली. त्याबद्दल सर्व 53 जिल्हा परिषद सदस्य, महायुती व जो विरोधी पक्ष म्हणून आपण काँग्रेसला समजतो, त्यांनीसुद्धा एक चांगल्या पद्धतीनं अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये आणि अभूतपूर्व म्हणजे सहकार्य केलं. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आहे आणि त्यांचे स्वागत करतो आणि अध्यक्ष म्हणून त्यांचं आभारसुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी अध्यक्षपदी मला त्यांनी विराजमान केलं, सोबतच माझ्या जी जबाबदारीसुद्धा ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या जबाबदारीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील शेवटच्या घटकाच्या पर्यंत जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या कशा पद्धतीनं पोहोचतील याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने विचार करू आणि जुन्या ज्या काही योजना आहेत त्या सुद्धा आपण सुरू ठेवू आणि चांगल्या पद्धतीचा सगळ्यांना 53 लोकांना घेऊन आपण विकास करूया असं या ठिकाणी आश्वासन सुद्धा आहे.
ठीक आहे.